उमेदवारी जाहीर करायला मी पक्षाचा प्रमुख मालक नाही आहे.
त्यांच्या बाजूनी महायुतींनी उमेदवार कोण ते जाहीर करतात ते त्याच्यावर आहे आणि मग महाविकास आघाडी पण कुणाला तिकीट देतं हे आपल्याला सगळं बघून ते ठरवावं लागेल.
jayant patil म्हणाले की मी पक्षाचा प्रमुख मालक नाहीये. हे सांगण्यामागचं त्यांचं कारण होतं युगेंद्र पवार. राष्ट्रवादी पवार गटाची शिवस्वराज्य यात्रा बारामतीमध्ये होती. तिथेच सभेत चर्चा रंगली ती बारामतीच्या उमेदवाराची. जयंत पाटलांनी भाषणात युगेंद्र पवारांचं नाव घेत खूप कौतुक केलं, पण उमेदवारीबाबत प्रमुख मालकाला म्हणजेच sharad पवारांना विचारावं लागेल असं ते म्हणाले. त्यावर युगेंद्र पवारांनी थेट महायुतीचा उमेदवार ठरला की आमचे ज्येष्ठ नेते बारामतीचा आमचा उमेदवार ठरवतील असंही त्यांनी म्हटलंय. jayant patil आणि युगेंद्र पवार नेमकं काय म्हणाले ऐका.
मला विशेष आनंद आहे की युगेंद्र दादा अलीकडे रस घ्यायला लागलेले आहेत आणि पवार साहेबांच्या प्रचारापासून, पवार साहेबांच्या लोकसभेच्या प्रचारापासून ते आता सगळीकडे फिरायला लागलेले आहेत. त्यामुळं युवकांची साथ ही नक्की युवकांची साथ ही मिळाली पाहिजे. उमेदवारी जाहीर करायला मी पक्षाचा प्रमुख मालक नाही आहे. मालक मालकांना विचारून ठरवलं पाहिजे. त्यामुळे त्यांच्या आज्ञेच्या बाहेर मी नाही आणि तो निर्णय त्यांनी घ्यायचा आहे. पण तरुणांना कसा पाठिंबा मिळू शकतो तरुणांना, हे युगेंद्र दादांच्या रूपानं आज आपण सगळे गावागावात बघतोय. युगेंद्र दादा जिथं जिथं जात आहेत तिथं कार्यकर्ते उत्साहानं पुढे येत आहेत आणि सार्वजनिक जीवनामध्ये युगेंद्र दादांनी लक्ष घालायला सुरुवात केल्यापासून आपण सगळे आज त्यांना साथ द्यायला लागलेला आहात. बारामती विधानसभा मतदारसंघाचं भविष्य नव्या रक्ताकडे नव्या हातात देण्याची उत्सुकता तुम्हा सगळ्यांना दिसते आणि त्यामुळं हे कामही तुम्ही सगळे योग्य पद्धतीनं कराल असा मला विश्वास.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाचा शिवस्वराज्य यात्रा हा कार्यक्रम आपल्या बारामतीमध्ये आला आणि युवकांचा खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद पवार साहेबांना इथं या तालुक्यात मिळतोय. फक्त तालुक्यात नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि काल पण असेच अनेक युवक तिथं आलेले उत्साहित होते आणि त्याच्यामुळे एखाद्या वेळेस jayant patil साहेबांनी असा एखादा संकेत दिला असावा.
पवार साहेब असतील किंवा jayant patil असतील, जर तुम्हाला जबाबदार तुमच्यावर सोपवली तर येणारी विधानसभा निवडणूक आपण बघतोय काका विरुद्ध पुतण्या अशी होताना दिसते.
आता खरं तर जर तरचा प्रश्न आहे, उद्या त्यांच्या बाजूने पण उमेदवार काय अजून जाहीर नाहीये. इथं आपल्याला सगळे जे आपले मित्र पक्ष आहेत त्यांना त्यांच्याशी बोलावं लागेल. पवार साहेब असतील, jayant patil साहेब असतील, सुप्रियाताई असतील, हे सगळे जे आपल्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत ते बसतील, ते ठरवतील आणि एकदा त्यांचा निर्णय झाल्यावर ते आम्हाला सगळ्यांना सांगतील, आम्हाला विश्वासात घेतील. तसं झाल्यावर आम्हाला सगळ्यांना बसून विचार करावा लागेल आणि मग आपली पुढची पावलं तशी टाकावी लागतील.
लोकसभेची निवडणूक बघितली आपण, पवार विरुद्ध पवार होती. विधानसभेची देखील निवडणूक पवार विरुद्ध पवार अशीच होणार अशी सध्या तरी चर्चा आहे.
नाही, ते च-, फक्त चर्चा आहे, पण आता त्यांच्या बाजूनी महायुतींनी उमेदवार कोण ते जाहीर करतात ते त्याच्यावर आहे आणि मग महाविकास आघाडी पण कुणाला तिकीट देतं हे आपल्याला सगळं बघून ते ठरवावं लागेल.
तर जयंत पाटलांनी yugendra pawar हे बारामतीचे उमेदवार असतील असे संकेत दिलेत, पण मालक म्हणजे sharad pawar ते ठरवतील असंही म्हणालेत. दुसरीकडे युगेंद्र पवारही पक्ष ठरवेल असं म्हणतायत, पण चर्चाही रंगली आहे की जर बारामतीमध्ये अजित पवारांविरोधात युगेंद्र पवारांना नाही उतरवलं तर मग दुसरा उमेदवार तरी कोण? पवार विरुद्ध पवार हा सामना टाळायचा असेल तरी दुसरा तुल्यबळ उमेदवार शरद पवारांकडे बारामतीत नाहीये. त्यामुळे मालकाकडे सध्या तरी yugendra pawar हा एकच पर्याय आहे. युगेंद्र पवारांनी तशी तयारीसुद्धा सुरू केली आहे आणि तेच उमेदवार असण्याची आणि पवार विरुद्ध पवार असा काका पुतण्यांमध्ये रंगत होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. एकूणच बारामतीचा उमेदवार कोण असेल याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.